Leather world genuine leather, ladies and gents chappal, sandal, shoes, purse, ladies purses, leather sofa covers, सर्व प्रकारचे बॅग्स, जॅकेट, बेल्ट आणि प्रत्येक लेदरमध्ये बनणारे एक्सपोर्ट प्रोडक्ट्स प्रीमियम क्वालिटी आणि रिझनेबल प्राइसमध्ये उपलब्ध. अशी क्वालिटी कुठेही मिळणार नाही. लेदरची 100% गॅरंटी. पत्ता: अहमदनगर, बंगलो नंबर 4, BSNL office पाठीमागे, हॉटेल अशोकाजवळ, अहमदनगर. संपर्क क्रमांक 9604327863. औरंगाबाद, निशा बाफना प्लाझा, आकाशवाणी समोर, राजक्लॉथ स्टोअर्स जवळ, जालना रोड, औरंगाबाद. संपर्क क्रमांक 9284146554. भाजपची उमेदवारी घोषित होताच नवनीत राणा नागपूरसाठी रवाना झाले असून लक्ष्मीच्या हाती कमळ असते आणि ते मला मिळाले, त्यामुळे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी, अमित शहा, देवेंद्र फडणवीस आणि चंद्रशेखर बावनकुळे यांचे मी मनापासून आभार मानते. अमरावतीकरांचा आवाज प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी ऐकला आणि मला हे फळ मिळाले, त्यामुळे अमरावतीच्या विकासासाठी मी प्रयत्न करणार असल्याचे यावेळी नवनीत राणा यांनी म्हटले आहे.
द्या. अमरावतीचे विकासासाठी आपण माझ्या डोक्यावर आशीर्वादाचा हात ठेवा, एवढीच विनंती करते. आता आपली बाईट झाल्यानंतर मी सरळ नागपूरला निघणार आहे आणि उद्या मुंबईला पोचणार आहे आणि उद्या दुपारी मी दिल्लीला जाणार आहे.
निवडणुकीमध्ये लक्ष्मीच्या हातातील कमळ जिंकणार का?
मला वाटते लक्ष्मी जेव्हा नाव आपण देतो आणि या अमरावतीची घरची जेव्हा लक्ष्मी आपण म्हणतो सून म्हणून, या जिल्ह्यामध्ये मी गेल्या 12-13 वर्षापासून काम करत आणि ॲज ए खासदार 5 वर्ष मी सतत लोकांमध्ये राहिली. तर मला वाटते लक्ष्मीच्या हाती हे अमरावतीकरांची इच्छा होती की माझे हाती कमळ गेला पाहिजे आणि त्याच लक्ष्मीच्या हाती आज कमळ आहे. तर मला वाटते ज्यांची इच्छाप्रमाणे, अमरावतीकरांची इच्छाप्रमाणे ते कमळ माझ्या हाती आहे, तर मला वाटते ते आशीर्वाद नक्की माझे अमरावतीकर मला देतील.
2019च्या निवडणुकीत अडसूळ आणि तुमचा सामना झाला होता. आता उमेदवारी तुम्हाला जाहीर झाल्यावर ते उमेदवारी निवडणूक लढण्यावर ठाम आहे, काय सांगणार अडसूळांना?
मी तेच म्हटलं की महायुतीमध्ये जेवढेही पक्ष, जेवढेही घटक, जेवढेही नेते आहे, सगळे आदरणीय आहे आणि सगळ्यांना मी नम्रपणे विनंती करते की जे महायुतीमध्ये जेवढेही नेतेगण आहे, माझ्यापेक्षा सगळे सिनियर आहे, त्यांनी एक सून म्हणून या जिल्ह्याची परिवाराची सदस्य म्हणून माझ्या डोक्यावर आशीर्वादाचा हात ठेवा, ज्यांनी माझे अमरावतीचा विकास होईल. मोदीजींसाठी काम करणार आहे, सगळे अमित शहाजींसाठी काम करणार आहे, देवेंद्र फडणवीसजींसाठी काम करणार आहे आणि आमचं लक्ष आहे. आणि एक कार्यकर्ता म्हणून भाजपमध्ये आज माझी तिकीट घोषणा झाली आहे, ते एक सामान्य कार्यकर्ता म्हणून मी माझे सगळे पक्षाचे कार्यकर्त्यांना एक परिवार समजून मी पुढे घेऊन चालणार आहे. मी त्या दिवशीच म्हटलं होतं की लक्ष्मीच्या हाती नेहमी कमळ असतेच आणि या अमरावतीकरांची सून म्हणून मी गेल्या 12-13 वर्षापासून काम करत होती आणि जे अमरावतीकरांची इच्छा होती, अमरावतीकरांच्या डोळ्यात मी ते नेहमी पाहिलेलं आहे की मी कोणत्या पक्षातून आणि माझे माझे जे नेते आहे, ज्यांना मी नेते म्हणून मी आपल्या सगळ्यांना सांगितलं आहे की या देशाचे प्रधानमंत्री यांना मी माझा नेता मानते, अमित शहाजी, देवेंद्र फडणवीसजी आणि राष्ट्रीयचे देशाचे जे भाजपचे अध्यक्ष आहे नड्डा साहेबांना, बावनकुळे साहेबांना यांना मी नेता मानते आणि नेत्यांनी ज्या पद्धतीने ठरवलं तर त्यांच्या पुढे मी जाणार नाही. आणि आज जसा मला दिल्लीवरनं फोन आला त्याच वेळी मी तेव्हाही म्हटलं होतं की त्यांच्या शब्दाचे पुढे मी जाणार नाही आणि 2 मिनिटात ती बातमी आली टीव्हीवर आणि ते जाहीर केला, तर मी मनापासून माझे अमरावतीकरांचे तर्फे माझे देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी, अमित शहाजी, देवेंद्र फडणवीसजी जे आमचे नेते आहे, नड्डा साहेबजी आणि देवेंद्र फडणवीसजी आणि बावनकुळे साहेब यांना मी मनापासून खूप खूप धन्यवाद करते की त्यांनी अमरावतीकरांची आवाज ऐकली आणि माझे कामाच्या त्यांनी जाण घेऊन माझे अमरावतीमध्ये त्यांनी गेल्या 5 वर्षापासून खूप सारे नवीन प्रोजेक्ट आणि मला सपोर्ट करण्याचं काम केलं आणि गेल्या NDAमध्ये आम्ही होतोच आणि आज त्याच्यावर शिक्कामोर्तब केला की मेहनत करणारे लोकांना, लोकांच्या पाठीशी असे नेतेगण असतातच. आणि हे स्पष्ट पूर्ण अमरावतीकरांच्या डोळ्यात मी पाहिलं होतं की त्यांना लक्ष्मीच्या हाती कमळ द्यायचंच होतं आणि ते आज माझे अमरावतीकरांचं स्वप्न पूर्ण झालं.
पण तुम्ही पहिले उमेदवार आहे की आधी उमेदवारी होणार आहे?
मी आता दादा इथून बावनकुळे साहेबांना भेटायला चालली आहे, तिथे भेट घेणार आहे. उद्या मी देवेंद्रजींची, आमच्या दादांची भेट घेणार आहे.